आणि महायुतीमधले उमेदवार हे एकमेकांच्या चिन्हांवरती निवडणूक लढणार असल्याचं समोर येत आहे. या फॉर्म्युलाप्रमाणे पहिल्या नावाची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे या फॉर्म्युलाच्या नुसार पहिले उमेदवार असतील. शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघामधून ते लढणार असल्याचं कळतंय. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. पंकज, काय नेमकी माहिती मिळतेय? आता महायुतीमध्ये उमेदवार अदला बदलीचा फॉर्म्युला वापरला जाणार आहे.
यामिनी, महायुतीमध्ये उमेदवार स्वॅपिंग म्हणजेच उमेदवार अदलाबदलीचा फॉर्म्युला जो आहे तो वापरला जाणार आहे.
हम्म
<clears throat> काल रात्री उशिरा वर्षा निवासस्थानी eknath shinde आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांची एक मिटिंग झाली.
हम्म
त्याच्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांना शिरूरमधून राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवण्याचे स्पष्ट आदेश जे आहेत ते eknath shinde यांनी दिल्याचं समजतंय.
हम्म
दोन दिवसापूर्वी म्हणजे परवा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर ajit pawar आणि eknath shinde यांची बैठक झाली होती. त्याच्यामध्ये या फॉर्म्युलावरती जे आहे ते एकमत झाल्याचं समजतं, कारण बऱ्याच ठिकाणी eknath shinde यांची शिवसेना आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी याच्यामध्येच अनेक ठिकाणी अडचणी आहेत, त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं समजतंय. येणाऱ्या निवडणुकांमध्ये मिशन फॉर्टी फाय जे महाराष्ट्राचं आहे ते पूर्ण करायचंय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाचे पंतप्रधान करायचंय, या दोन गोष्टी लक्षात ठेवून हे निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. आढळराव पाटील हे सध्या eknath shinde यांच्या शिवसेनेत आहेत शिरूरमधून, तिथून ajit pawar यांच्या गटातून त्यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे की खात्रीलायक सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे.
हम्म
eknath shinde यांच्या कार्यालयातील खात्रीलायक सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे की उमेदवारांच्या अदलाबदलीचा जो फॉर्म्युला आहे तो राबवला जाणार आहे. सध्या शिवाजीराव आढळराव पाटील हे एक नाव सुरुवातीला समोर येत असल्याची माहिती मिळते आणि ते शिरूरमधून निवडणूक लढवतील. मात्र eknath shinde यांच्या धनुष्यबाणावरती नाही तर ajit pawar यांच्या घड्याळाच्या चिन्हावरती ते निवडणूक लढवू शकतील.
अगदी पंकज, मात्र शिरूर या लोकसभेच्या जागेसाठी या आधी सुद्धा बैठक झाली होती मुख्यमंत्री आणि अजित पवारांमध्ये. असं कळत होतं की या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आग्रही होते, मात्र आता शिवाजीराव आढळराव पाटील हे आता उमेदवार निश्चित म्हणून मानले जात आहेत.
यामी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आक्रमक होते, आग्रही होते, ते स्वाभाविक आहे. पण गेली पाच वर्ष दोन्ही बाजूच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी आपला मतदारसंघ बांधण्याचे प्रयत्न केले होते किंवा मतदारसंघ बांधला होता.
हो. हां.
त्यामुळे आता अचानक हा निर्णय झाला की कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण होणं स्वाभाविक आहे.
हम्म
मात्र मगाशी मी ज्याप्रमाणे म्हणालो की मिशन फोर्टी फाय पूर्ण करायचं आणि अल्टिमेटली किंवा सगळ्यात शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हे ध्येय समोर ठेवून हा निर्णय घ्यावा लागत असल्याचं समजतंय.
हम्म हम्म
कुठेतरी अनेक नेत्यांची नाराजी होते, त्याच्यावरती कशा पद्धतीने तोडगा काढायचा याचा निर्णय जो आहे तो प्रत्येक पक्षाकडनं घेतला जाईल.
हम्म हम्म
त्याच्यावरती कशा पद्धतीने त्यांचं समाधान करायचं हे पक्ष आपापल्या पातळीवरती निर्णय घेतील.
हम्म.
मात्र आता टार्गेट दोनच आहेत, मिशन फोर्टी फाय पूर्ण करायचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान देशाचं करायचं. या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून ही सगळी ज्याला आपण म्हणू शकतो राजकीय अपरिहार्यतेमुळे आलेली काही कॉम्प्रोमाइजेस आहेत किंवा राजकीय गोष्टींमुळे करावी लागणाऱ्या गोष्टी आहेत.